हायस्कूलमधील आठवणी सर्वजण आपल्या हृदयाच्या कप्प्यात जपून ठेवत असतात. तशाच आठवणी खेबवडे भाग हायस्कूल, तालुका कागल येथील विद्यार्थ्यांनी तब्बल 25 वर्षांनी आपल्या मित्रमैत्रिणी व शिक्षकांसमवेत जाग्या केल्या. निमित्त होते स्नेहसंमेलनाचे. शिक्षकांनी केलेले सुसंस्कार, वेळोवेळी केलेली ती शिक्षा, वर्गातील गमती जमती, परीक्षेचा तणाव, निकालाची उत्कंठा अशा अनेक आनंदी तर काही भावनिक आठवणींना उजाळा देत खेबवडे भाग हायस्कूल बाचणी येथील इयत्ता 10वीमधील 2000 ते 2001 सालातील माजी विद्यार्थ्यांचा स्नेहसंमेलन हॉटेल यश राजवाडा, भिवशी येथे उत्साहात पार पडला. तब्बल 25 वर्षांनी एकत्र आलेल्या विद्यार्थी व शिक्षकांनी भारावलेल्या वातावरणात एकमेकांशी सुसंवाद साधला. प्रारंभी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून क्लासमेट ग्रुपचे अध्यक्ष प्रताप बाळकृष्ण वाडकर व गिलोरिया देसा गोन्साल्विस यांनी भूषविले. वृंद AS Patil, Kembdi, तालुका कागल व राजन देसाई, तारडे, तालुका राधानगरी हजर होते. दीपप्रज्वलन व प्रतिमापूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी मान्यवर पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच यावेळी शरद मेथे, जितेंद्र कळंत्रे, प्रताप वाडकर, बाबासो सुतार, निवास सडोलकर, वसंत वडर, मोहनीश शहाणे दिवाण, राहुल सामंत, अल्ताफ मकानदार, प्रवीण पालकर, अनिल वाडकर, साताप्पा दंडवते, सागर पाटील, मंजुळा वाडकर, दीप्ती पाटील, गिलोरिया देसा, मीना जाधव, शेवंता पोवार, रुपाली चौगुले, अर्चना पाटील, वासंती पाटील, रेखा वाडकर, रुक्मिणी बल्लाळ, जयश्री पाटील, संगीता पाटील यांनी आपल्या शालेय जीवनातील अनुभवावर मनोगत व्यक्त केले.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.